कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी व थोडक्यात मनोगत व्यक्त करण्यासाठी आदरणीय श्री गंगाधरप्पा काटकळंबेकर यांना विनंती करतो की आपण आभार व्यक्त करावा.
पंचानन तनुद्भूतान पंचाक्षरम अनुपमान पंचद्रोंदे पंचाचार्य जगद्गुरुभ्यो नमः. आजच्या ह्या चौदाव्या रुद्र शिबिराच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी उपस्थित असलेले आणि खरोखरच तुमच्या तुम्हाला शिदुरी देणारे आपले गुरुमाऊली डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज तथा देवणीकर महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. आणि ह्या आजच्या रुद्र शिबिरासाठी आवर्जून उपस्थित असलेले एक हाडाचे शिक्षक, शिक्षक हा समाजाचा अभियंता असतो, हे उत्तम उदाहरण असं आजचे हे आपले प्रमुख पाहुणे उद्घाटक म्हणून आलेले प्रवीण आमदार साहेब जे आहेत ते त्यांचं आणि साताऱ्यातून आलेले एक श्रावण जंगम तसेच Nanded येथून आलेले सर्व जंगम समाजाची टीम आणि Mukhed चे जंगम समाजाची टीम जी आहे, ओमकार स्वामी असोत, डॉक्टर स्वामी साहेब असोत आणि इतर पाटील साहेब असोत, इतर जी मंडळी जी आहे जे सदोदित महाराजांना मदत करतात सक्रिय. आणि हे चौदावं जे शिबिर जे आहे हे यांचं सिंहाचा वाटा असणे असणारे नागनाथ स्वामी आणि त्यांच्यासोबत हिरेमठ जे आहेत हे ते सर्व त्यांचे सहकारी बंधू जे आहेत तळमळीनं जे हे शिबिर यशस्वी करतात त्या सर्वांचं या ठिकाणी आणि तुम्ही सर्व बटू जे आहेत आणि त्यांचे माता पिता जे आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.